शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान जन आंदोलन संघटना आक्रमक बैलगाडी मोर्चा काढत केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समोर आंदोलन शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान जन आंदोलन संघटनेच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढण्यात आला नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापासून हा मोर्चा काढण्यात आला शहरातील विविध भागातून हा मोर्चा निघाला जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला या मोर्चाचे नेतृत्व किसान जन आंदोलन संघटनेचे अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी केले या मोर्चात शेतकरी बैलगाड्या घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते देशाची मागण्या आहे शेतकरी बाबा देशाची सहन आहे देशाचं जान आहे शेतीप्रधान देश म्हणतात भारताला गोरमेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात शेतकऱ्या दररोज मला मरायले त्याच्या पैसे खायला काही नाही दररोज ते शेती विकायले असंच दुर्दशा ठेवली गव्हर्मेंटनं तर भारत एकच होऊन जाईल जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काय निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही आज जे मागण्या आहे हे आमची सोळा मागण्या आहे जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे अशी मागण्या आजपर्यंत कोणतंही गव्हर्नमेंटचं कोणतंही पक्षाचं कोणतंही संघटनाचं यानं घेतली नाही हे गरिबाची मागण्या आहे शेतकऱ्याची मागणी आहे हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात किती नुकसान करतात ते जा शेतकऱ्याला विचारा प्रत्येक शेतकरीला विचारा एवढा मोठा प्रश्न आहे सत्तर वर्षापासून हे चालू आहे रॅली कुठून बैलगाड्या किती साठे उतल्यापासून जिल्हा अधिकारी पर्यंत आलेली आहे बैलगाड्या किती माहीत नाही पुष्कळ दिसायले शेतकरी आहे देशाचे कुठून कुठून आलेले गावातले कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशांना लवकरात लवकर द्यावे जे आंदोलन थांबणार नाही हे आंदोलनाबद्दल गोरमेंटचे नियमाबद्दल भ्रष्टाचारबद्दल आता थांबवायचं आहे पुढं जर पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही पूर्ण देशाचं आंदोलन आहे किसान जन आंदोलन भारत नाव आहे मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सहभाग देणार आहे आणि देणार आहेत